नमस्कार कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी तुम्ही कापूस पिकाची लागवड केलेली आहे आणि भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की कापसाचं भरघोस उत्पादन आम्हाला मिळत नाही, पण आपण योग्य ते नियोजन करत नाही. मग ज्या ज्या शेतकऱ्यांनी कापूस पिकाची लागवड केली त्यांच्यासाठी आज अतिशय महत्त्वाची आणि तातडीची माहिती तुमच्या समोर घेऊन आलो. ही माहिती आहे कपाशीला कापसाला दुसरा खताचा डोस हा कोणता देणं गरजेचं आहे, कधी देणं गरजेचं आहे आणि या खतामुळे कापूस पिकाला होणारे जबरदस्त फायदे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहताना कमेंट्स नक्की करायची. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कापसाला पहिला खताचा डोस आपण पंचवीसाव्या दिवसापर्यंत देतोय, पण दुसरा खताचा डोस आपल्याला देतेवेळी कापूस पीक आपला चाळीस पन्नास दिवसांच्या दरम्यान होईल त्या टायमिंगला द्यायचे. हे देतेवेळी आपल्याला योग्य त्या खतांची मात्रा द्यायची. ही देतेवेळी एन पी के खतं द्यायची आहेत आपल्याला, प्रति एकरी एक बॅग याप्रमाणे द्यायचं. तर हे घेतेवेळी आपल्याला दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा यापैकी कोणत्याही एका बॅगाचा आपल्याला वापर करायचा. तर यामध्ये आपल्याला काय घ्यायचं माहिती आहे का, दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट हे घ्यायचं आणि हाच दुसरा महत्त्वाचा खताचा डोस तुमच्या कापसाला देणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं, हा कपाशीला कापसाला दुसरा खताचा डोस देते वेळी एन पी के खतांची उपलब्धता होण्यासाठी आपण दहा सव्वीस किंवा किंवा चौदा पस्तीस चौदा खत देतोय, पण यासोबत आपण मॅग्नेशियम सल्फेट हे का देतोय याचा विचार केलाय का तुम्ही? नाही ना? तर ते मी तुम्हाला सांगतो. मॅग्नेशियम सल्फेटमुळे काय होणार, भरपूर शेतकऱ्यांची अशी अडचण येते, आमच्या कपाशीची पानं पिवळी पडलेली आहेत, काही शेतकरी म्हणतात आमच्या कपाशीची पानं लालसर लाल्या रोग आलेला आहे, तर हा अजिबात येणार नाही. आणि एकंदरीतच काय, अन्नद्रव्यांची दुय्यम अन्नद्रव्याची कमतरता यामध्ये भरून निघाल्यामुळं निश्चित स्वरूपात भरघोस उत्पादन वाढायला बघायला मिळणार. निश्चितच कपाशीची हाईट फुटवा जास्त प्रमाणे होणार आहे. जेवढा रेकॉर्ड ब्रेक फुटवा निघेल तेवढे जास्त प्रमाणे फळ फांद्याचं प्रमाण जास्त प्रमाणे लागून एकंदरीतच तुमच्या कपाशीचं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढणार आहे आणि त्यामुळं लाल्या रोगाही नियंत्रण मिळणार आहे आणि जी पानं पिवळी पडतात ही देखील पडणार नाही आणि तुमची कपाशी कापूस पीक जबरदस्त डेव्हलप झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कपाशीला कापसाला दुसरा महत्त्वाचा खताचा डोस कधी द्यावा, कोणता द्यावा आणि हा दिल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.